नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गोखले एज्युकेशन सोसायटीच्या बिटको कॉलेज येथे प्राचार्यांच्या दालनात चक्क प्राचार्य आणि शिपाई विद्यार्थी यांच्यावर येथीलच शिक्षण घेणाऱ्या एका पाल्याच्या पालकानं हल्ला केल्याची घटना घडली आहे. पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली असून त्यांच्या विरोधामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले. हल्ल्यातील जखमी झालेले कर्मचारी नितीन कैलास देवडे, वय वर्ष 38, राहणार सुवर्ण सोसायटी, आर्टिलरी सेंटर रोड यांच्या तक्रारीवरून उपनगर पोलीस ठाण्यामध्ये विविध कलमांखाली विद्यार्थी मयूर विजय बोराडे, त्याचे वडील विजय बोराडे आणि एक अनोळखी व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी विजय बोराडे आणि अन्य एकाला ताब्यात घेतलाय. तक्रारीमध्ये दिल्याप्रमाणे गुरुवारी दुपारी 1:45च्या सुमारास नितीन देवडे बिटको महाविद्यालयामध्ये ड्युटीवर असताना महाविद्यालयातील वर्गाच्या दिशेने जोराचा ओरडण्याचा आवाज आला. देवडे हे त्वरित तेथे गेले असता मयूर बोराडे आणि अभयसिंग चव्हाण यांच्यामध्ये भांडण झाल्याचं आढळलं. देवडे त्या दोघांना घेऊन प्राचार्य डॉक्टर मंजुषा कुलकर्णी कार्यालयामध्ये वाद मिटवण्यासाठी गेल्या. प्राचार्य यशस्वीपणे वाद मिटवत असताना मयूर बोराडेचे वडील विजय बोराडे आणि एक लाल रंगाचा शर्ट घातलेली अनोळखी व्यक्ती यांनी प्राचार्य कार्यालयात घुसखोरी केली. दमदाटी करत बेसबॉल स्टिक आणि लाकडी दांडक्यांनी देवडे आणि विद्यार्थी अभयसिंग चव्हाण यांना मारहाण करून गंभीर जखमी केले. चव्हाण हा बेशुद्ध झाला. त्यानंतर हल्लेखोरांनी प्राचार्य कुलकर्णी यांना देखील मारहाण केली, तर कार्यालयात तोडफोड केली आहे. दरम्यान विजय बोराडे हा मनसेचा कार्यकर्ता असल्याचं सांगितलं जात आहे. या पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेत. तथापि बोराडे याची चूक असल्याचं लक्षात आल्यामुळे आणि बोराडे हा पक्षाचा कार्यकर्ता नसल्याचं नमूद करून हे पदाधिकारी तेथून निघून गेले. शिवसेना ठाकरे गटाचेही पदाधिकारी पोलीस ठाण्यामध्ये आले होते. ठाणे जिल्ह्यातील बदलापूरच्या शाळेतील विद्यार्थिनीवर एकानं अत्याचार केला असे प्रकार अन्यत्र घडू नये म्हणून मनविसेने नाशिक रोडला शिक्षण उपसंचालकांना निवेदन देत शाळेत सुरक्षा वाढवण्याची मागणी केली आहे. मात्र बिटको महाविद्यालयात प्राचार्य आणि विद्यार्थ्यावर हल्ला झाल्यानंतर मनसेचे पदाधिकारी पोलीस ठाण्यात आले. हा विरोधाभास असल्याचं उपस्थितांनी त्यांच्या निदर्शनास आणून दिलं. महाविद्यालयामध्ये दोन विद्यार्थ्यांमध्ये दुपारी भांडण झाली. कर्मचारी त्यांना माझ्या कार्यालयात घेऊन आले. त्यांना मी समजावून सांगत असताना अचानक अनोळखी व्यक्तींनी माझ्या कार्यालयामध्ये घुसखोरी करून धुडगूस घातला. दांडकानं मारहाण सुरू केली. त्यामध्ये कर्मचारी आणि विद्यार्थी गंभीर जखमी झालाय. मलाही मार लागला. शैक्षणिक संस्थेमध्ये अशी गोष्ट घडणे अत्यंत निषेधार्ह आहे. ज्यांनी हे गैरकृत्य केले त्यांना कठोर शासन झालं पाहिजे, असं बिटको कॉलेजच्या प्राचार्या डॉक्टर मंजुषा कुलकर्णी यांनी सांगितलंय.
डॉक्टर मंजुषा कुलकर्णी, प्राचार्य, बिटको कॉलेज, नाशिक रोड.
आज आमच्या महाविद्यालयात दोन विद्यार्थ्यांमध्ये भांडणं झाली आणि ते सोडवण्यासाठी प्राचार्य कार्यालयात त्यांना घेऊन आले असता त्यांना नीट समजावून सांगितलं, परंतु अचानक तिकडनं प्राचार्य कार्यालयात अनोळखी व्यक्तींनी येऊन धुडगूस घातला, मारामारी केली. त्यात आमचा कर्मचारी, त्याच्या डोक्याला मारहाण लागली, 3 टाके पडले. तसेच दुसरा जो विद्यार्थी होता ज्याला खूप मारहाण केली त्यालाही 3 टाके पडले, त्याच्याही डोक्याला दुखापत झाली. ही गोष्ट अतिशय निषेध करण्यासारखी आहे की असं शैक्षणिक संकुलात घुसून मारामारी करणं आणि बेजबाबदारपणे वागणं अतिशय चूक आहे. या गोष्टी परत परत व्हायला नको, शैक्षणिक क्षेत्रात तरी असं व्हायला नको. तर याची दखल मात्र जे काही सांगायचे ते सगळं मी पोलिसांना सांगितलेलं आहे, त्यांच्याकडनं आपण त्याचे डिटेल्स घेऊ शकतात. परंतु या गोष्टीचा प्राचार्य म्हणून मी पूर्णपणे निषेध करते.
पुढे
ज्या व्यक्तींनी मारहाण केलेली आहे आणि धुडगूस घातलेला आहे, प्राचार्य म्हणून मला सुद्धा त्याचा फटका बसलेला आहे. त्या ज्या अनोळखी व्यक्ती होत्या त्या येऊन ज्यांनी मारहाण केली त्याचा फटका मला सुद्धा बसला आणि मला वाचवण्यासाठी माझ्या कर्मचाऱ्याला मात्र डोक्याला मारहाण झाली, रक्तबंबाळ झाला, टाके पडले त्याला, तसंच दुसऱ्या विद्यार्थ्यालाही टाके पडलेत. तर मी पुढच्या दृष्टीने ज्यांनी हे कृत्य केलंय त्यांना शासन हे झालंच पाहिजे अशी माझी मागणी असेल.
बिटको महाविद्यालयामध्ये दोन विद्यार्थी मयूर बोराडे आणि अभयसिंग चव्हाण यांच्यामध्ये तात्कालिक वाद झाल्याने सदर वादाचं रूपांतरण भांडणात झालं. तर मयूर बोराडे यांनी आपले जे वडील आहे विजय बोराडे यांना त्या ठिकाणी बोलवून घेतलं. बोलवल्यानंतर ते विजय बोराडे आणि ते हातात बेसबॉलचे स्टिक आणि दांडा घेऊन आले. परंतु सदर प्रकार हा बिटको कॉलेज महाविद्यालयात होत असल्याने तिथे जे स्टाफ आहे त्या स्टाफने सदर लोकांना म्हणजे विद्यार्थी आणि त्याचे पालक आणि हा अभयसिंग चव्हाण विद्यार्थी यांना प्रिन्सिपल ज्या मॅडम आहेत त्यांच्या कॅबिनमध्ये घेतलं. तिथं त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये सामंजस्य करण्याचा प्रयत्न झाला, परंतु मयूर बोराडे आणि त्याचे वडील विजय बोराडे यांचा आपा जाऊन यांनी आपसात त्या ठिकाणी भांडण केलं. मयूर बोराडे विजय बोराडे यांनी त्यांच्याकडच्या बेसबॉलच्या स्टिकने अभयसिंग चव्हाणला डोक्यावर मारलं. नंतर हे भांडण आवरत असताना या महाविद्यालयाचे जे शिपाई आहेत, शिपाई म्हणून काम करतात, त्यांच्या डोक्याला देखील बेसबॉलची स्टिक लागल्याने आम्ही त्यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केलेला आहे. सदर दरम्यान प्रिन्सिपल मॅडम समक्ष असल्याने प्रिन्सिपल मॅडमला पण त्याच्यामध्ये दुखापत झालेली आहे. त्यांना बेसबॉलचा दांडा पाठीला लागल्यामुळे त्यांची पण आपण या ठिकाणी स्टेटमेंट घेतलेलं आहे. त्या अनुषंगाने उपनगर पोलीस स्टेशनला गुन्हा क्रमांक 283, भारतीय न्याय संहिता कलम 233, 118(1), 108, 115(2), 352, 151(2) आणि 124(2) प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यातला जो विद्यार्थी आहे आणि पालक विजय बोराडे यांना आम्ही ताब्यात घेऊन त्यांना अटक केलेली आहे.
तरी हे तात्कालिक भांडण हे दोन विद्यार्थ्यांमधलं होतं, परंतु पालकाने त्या ठिकाणी कायदा हातात घेतल्यामुळे या प्रकाराला वेगळं वळण मिळालं. तर हा जो विषय होता हा प्रिन्सिपल मॅडम यांच्या समक्ष सॉर्ट आउट होण्यासारखा होता, परंतु पालकांनी विद्यार्थ्यांमध्ये जे भांडण होतं त्याच्यामध्ये कायदा हातात घ्यायला नको, हे एक वेगळ्या प्रकारचं आपल्याला उदाहरण या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. त्याने त्या विद्यार्थ्याचं आणि पालकाचं जे पुढचं भविष्य आहे ते पणाला लागलेलं आहे. आज त्या मुलावर विद्यार्थ्यावर गुन्हा दाखल झाल्यामुळे भविष्यामध्ये त्याला अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. तर हे असं होऊ नये म्हणून आम्ही त्या सदर महाविद्यालयामध्ये प्रिन्सिपल मॅडम यांना सांगून सेशन ऑर्गनाईज केलेले आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना आम्हाला ब्रीफ करता येईल किंवा अशा पद्धतीने आपलं वर्तन नसावं किंवा आपल्या पालकांनी देखील कुठलाही वाद झाला तर सामंजस्याची भूमिका घेऊन पोलीस स्टेशन किंवा प्राचार्य यांच्या मार्फतीने तो वाद सोडवला पाहिजे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.